भावाची कमेंट वाचली आणि गेलो कंपनीमध्ये. तर परत कंपनीमधून मला काढून दिलं. मग गेलो रागा रागा अमोल भाऊकडे आणि तिथे दोन मठ्ठे पिले. मग तिथं आला होता एक फेमस रील स्टार. कंपनीमध्ये गेल्यावरती सुपरवायझरला विचारलं की का बंद केलं, तर त्यांनी सांगितलं तू एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये तुम्ही 4 टन गाडी खालीवर केली. तर तो व्हिडिओ कंपनीच्या शेटने बघितला. तर शेटने मग ठेकेदारांना फोन केला. ठेकेदाराने सुपरवायझरला सांगितलं त्या मुलाला कंपनीमधून बंद करा. मी जो व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये मी कंपनीबद्दल काहीही सांगितलेलं नाहीये किंवा मग चिठ्ठी दाखवली होती त्या चिठ्ठीवरचा मी गाडीचा नंबर दगत दाखवलेला नाहीये तुम्हाला. गाडीचा नंबर माझ्या बोटाखाली झाकून ठेवलेला होता. मी फक्त माझ्या पर्सनल लाईफबद्दलच बोलत असतो कोणत्याही व्हिडिओमध्ये आणि मी कंपनीबद्दल असं कुठं सांगितलेलं पण नाही आहे आतापर्यंत. सुपरवायझरसोबत बोलणं झालं, त्यानंतर मग मी डायरेक्ट निघलो होतो घरला. तर मग रस्त्याने चलता चलता म्हणलं एकदा अमोल भाऊला भेटून जाऊ. मग गेलो मंटा चौफुलीवरती. मग काय अमोल भाऊने बघताच ओळखलं ना, आले लव भाऊ. तर मग एकदम भारी मठ्ठा भरला आणि दिला. एकदम असा भारी मठ्ठा होता मित्रांनो, लयच भारी, एकदम भारी मठ्ठा बनवते अमोल भाऊ. तर नक्की एकदा जा. आणि तिथं आले होते परत जालन्याचे रील स्टार आपले भाऊ कचरे. तर मित्रांनो फॉलो करायला विसरू नका.